महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संस्थाच्या शिक्षकेतर सर्व संघटनांनी ते आता बोललेले आहेत. वेळ फक्त शिक्षकाला बोलायला 3 मिनिटं दिल्यात, भरपूर झाले. शिक्षक हो, तुम्ही रस्त्यावर बसलेला आहात याची जाणीव सरकारला आहे. इथं कोणत्याही सरकारविषयी आपल्याला बोलायचं नाही, येईल ते सरकार असंच वागणार आहे. पण आज जी उद्याची पिढी रस्त्यावर बसली त्याला कुणी माफ करणार नाही. शिक्षकांना ही रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. ही केवळ 15 मार्च 2024च्या आपल्याला माहित आहे संच मान्यतेनुसार जी काही निकष लावलेले आहेत त्या निकषामुळे वेळ आलेली आहे. हा निकष पहिल्यांदा रद्द झाला पाहिजे, बाकी सर्व नंतरचा विषय आहे, कारण बऱ्याच गोष्टी आहेत या निकषामध्ये. त्यानंतर 2005 पूर्वी लागलेले जे शिक्षक आहेत, पण 2005 नंतर त्यांच्या संस्थेला मान्यता मिळाली, ते सेवानिवृत्तीवरती आलेले आहेत. त्यांची सेवानिवृत्तीची पेन्शन जुन्या जुन्या पद्धतीने द्यायची का नवीन पद्धतीने द्यायची, असे काही प्रश्न आहेत. संख्या आहे फक्त 30,000. या 30,000 लोकांना राज्यभर पेन्शन जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे मिळाली पाहिजे, ही त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. त्यानंतर 5 नंतर जे लागलेले आहेत शिक्षण सेवकानंतर त्यांच्या सुद्धा पीएफच्या संदर्भातल्या अडचणी आहेत. शिक्षक बोलतो एवढं लक्षात ठेवा, तोही चळवळीतला शिक्षक आहे, त्यामुळे मला परिपत्रकाचं आता इथं वर्णन करायचं नाही. फक्त शिक्षकाचा आवाज हा खरा आवाज असतो, तो अंतकरणापासून असतो, त्याला कोणताही स्वार्थ नसतो. हा शिक्षक मुलांसाठी भांडतोय, मुलांसाठी इथं उद्याच्या पिढीसाठी इथं रस्त्यावर बसलेला आहे. एवढी जरी शासनाने दखल घेतली तरी आम्ही शासनाचा आभार मानतो. एवढीच दखल घ्यावी की उद्या परत शिक्षकाला रस्त्यावर मुलांना येऊन देऊ नका, कारण ही भावी पिढी आहे. शिक्षक हा राज्याचा, महाराष्ट्राचा, देशाचा कणा आहे, हे राष्ट्राचा कणा आहे. राष्ट्रहित, शिक्षणहित आणि शिक्षक हित हे जोपर्यंत तुम्ही बांधत नाही सुसूत्रीपणा, तोपर्यंत उद्याची पिढी शिकणार नाही. एवढी काळजी घ्या. माझा या सबंध मोर्चाला समर्थ शिक्षक परिषद, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद म्हणून पाठिंबा आहे.